छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती व श्री गजानन महाराज प्रकट दिनाचा योगायोगाचे औचित्य साधून अतिशय सुंदर शब्दात दोन्ही महाराजांबद्दल महत्त्वाची मोलाची माहिती अभंग व कीर्तनद्वारे धुळे येथील हबप कमलसिंग महाराज राजपूत यांनी पोफळेनगर येथील श्री गजानन महाराज मंदिराच्या प्रांगणातून प्रेक्षकांची मने जिंकली. काय बोलले ते यावेळी बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
सर्वाभूती पाहे एक वासुदेव. तुम्हाला हे कीर्तन ऐकायला म्हणजे तुम्हाला म्हणजे आम्हाला बी करता आले नसते. राजे जर जन्माला आले नसते, तुम्ही कोणता खान राहतात आणि मी बी कोणता राहतो ओळखू येत नाही. ही त्यांची मेहरबानी, त्यांची कृपा आहे. कोणाची? राजांची. ऐका, राजे जर जन्माला आले नसते, मंदिराला कळस दारात तुळस दिसली नसती. ऐकतात ना सर्वजण? हा, आपल्याला असा स्वाभिमान वाटला पाहिजे, असा उत्साह आनंद वाटला पाहिजे. खरं तर जिकडं तिकडं भगवच्या भगवं दिसलं पाहिजे. बरं काय, प्रत्येकाच्या हृदयात असा आनंद ओसंडून आला पाहिजे. काय केलं त्यांनी, काय केलं नाही, आपल्या बुद्धीने विचार करता येणार नाही. कारण समर्थांचं चरित्रच असं असतं, मोठ्यांचं चरित्र. आपली वाणी कमी पडते, वाचा कमी पडते आपली त्यांचं चरित्र वर्णन करण्याकरता. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी त्यांचा जन्म झालेला आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस त्यांचा जन्म झालेला आहे, म्हणून त्यांची जयंती करतात. पण ते कोणत्या तारखेला कोणत्या तिथीला गेले सांगता येईल कोणाला? केवढा स्वाभिमान आहे आपल्याला. मग अ मी सांगेल, आत्ता नाही सांगणार, पण मी मुद्दाम तुम्हाला किती उत्सुकता आहे बघा, ऐका जरा. त्यांचे आजोबा होता मलोजी मालोजी भोसले. त्या मालोजी भोसलेंचा मुलगा होता शहाजी भोसले. आणि त्या शहाजी भोसले आणि जिजाऊ जिजामातेच्या उदरी यांचा अवतार झाला, जन्म झाला. ऐका जरा, जन्माला आल्यापासून लहानपणी एकटे बसायचे आणि विचार करायचे.
माझ्या सर्व माता भगिनी, माझे बंधू यांना स्वतंत्र कसं फिरता येईल, स्वतंत्र कसं राहता येईल, डोक्याला हात लावून बसायचे. पूर्वी जुन्या मंडईला आठवेल एखादी वेळेस एक कविता होती, कविता पूर्वी, प्रेमाचे मंगल माते लववे नाही शिरमाते. फार मजेदार कविता होती पूर्वीची. हा, पूर्वीच्या कवि कविता रक्त गरम करायचे, आता तर रक्तच काढी टाकतस. हे समजतं का नाही काय माहिती. ऐका जरा. रात्री एकटाची बसतो, जन्मभूमीला आठवितो, प्रेमी द्वेषाने संचरतो. बरं काय त्या कवीने वर्णन केले, रात्री एकटेच बसायचे, आपल्या जन्मभूमीला आठवायचे, आपल्या राज्याला, आपल्या देशाला आठवायचे. काय चाललं देशामध्ये, कधी स्वातंत्र्य मिळेल असा विचार रात्र रात्रभर करत झोपायचे नाही. ऐका जरा. शेवटी त्यांनी असे मावळे जमवले, असे कट्टल होते, निष्ठावंत होते, कधीच फुटले नाही ते. कमी करण लागलं तुम्हाला. ऐकतात ना? हा, मी म्हणतो शपथ घेऊन सांगतो, तुम्ही काही बी म्हणा, या फुटणाऱ्यांना जगण्याचा अर्थ नाही. ऐकतात ना? जे फुटतात तिकडे तिकडे घुसतात जातात, काय समाजाचं कल्याण करतील, काय कार्य करतील ते. ऐकतात आता एक एक शब्द ऐका, कसे मावळे होते. पासष्ट किलोची तलवार फिरवतो तो येसाजी. ऐकतात? दोन हजार सैन्यांबरोबर एकटाच लढतो तो बाजी. ज्याचे हात तुटले तरी तो शत्रूशी लढतो तो तानाजी. ऐका अजून, ऐका अजून. हा, शत्रूच्या छावणीमध्ये एकटा शिरून लढत राहतो तो संताजी. आणि सर्व घोडे हत्तींची एकटाच पार करतो तो धनाजी. आणि या सर्वांना मिळून ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली ते छत्रपती शिवाजी महाराज.
ऐकतात ना? या सर्वांना एकत्र करून लढले, सर्वांना एकत्र करून स्वराज्याची स्थापना केली. ते छत्रपती शिवाजी महाराज आपल्या हिंदूंचे प्राण ठरले, प्राण. पण आपण समजतो की नाही काय माहिती, आपल्याला वाटतं की नाही. ऐका जरा, आणखीन सांगतो, नीट लक्षपूर्वक ऐका. त्यांचे असे निष्ठावंत कार्यकर्ते मावळे होते. त्यांचा एक असा गेटवर शिपाई नोकर होता दरवाजावर, सावळा तांडेल त्याचं नाव आहे. त्याचं नाव काय आहे? सावळा तांडेल. आणि राजांनी सांगितलं होतं गेटवर थांबायचं, एकदा सूर्य मावळला अस्ताला गेला, कोणी जरी आलं तरी त्याला मध्ये येऊ द्यायचं आणि शिरू द्यायचं. सावळा तांडेल शिपाई. एकदा राजांची स्वारी आली, सूर्य मावळलेला होता, तरी राजांना मध्ये घुसू दिलं नाही त्यांनी. राजांना मध्ये, राजा बाजूला कुठेतरी वस्तीवर जाऊन पडून राहिले, पण राजांना घुसू दिलं नाही, दार उघडलं नाही, मध्ये जाऊ दिलं नाही त्या सावळा तांडेलने. दुसऱ्या दिवशी सभा भरवली राजांनी आणि त्याला बोलवलं आणि सर्व सभेमध्ये राजांनी सांगितलं, असा निष्ठावंत कार्यकर्ता, याला जे बक्षीस पाहिजे ते बक्षीस द्या म्हणे याला. त्याला अगोदर विचारलं असं का केलं, तो म्हणला नेम म्हणजे नेम. एकदा नेम झाला मग तो राजा असो का कुणी का असेना, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पंतप्रधान का होईना, हा ऐकतात की नाही? हा मग यांनी जर फोडलं ना तर त्यांचं तोंड सुद्धा बघू नये म्हणे. जाऊ द्या, कमी करायला लागतं तुम्हाला. ऐका, लक्षात येतं. असा निष्ठावंत कार्यकर्ता तेव्हा राज्याची स्थापना होते, तेव्हा राज्य चांगलं चालतंय. ऐका, एकदा शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला तेव्हा त्यांचे वडील तिथं नव्हते राजे. आणि मग बरेच मोठे झाले तेव्हा शहाजी राजांनी निरोप पाठवला, मला माझा मुलगा बघायचा आहे शिवबा. त्याला बरं काय, जिथं मी सरदारकी करतोय त्या खानाकडे घेऊन या म्हणे. त्यांचं नाव उच्चारत नाही मी उगाच, मी सर्व चिंतन करूनच बोलतो, उगाच मनाने बोलणार, पण निष्ठेमुळे मी प्रत्यक्षात स्पष्ट बोलणार नाही. त्या खानकडे गेले तर त्यावेळेस ऐका जरा, त्याचा असा नियम होता, त्यांनी असा दरवाजा केला होता, कोणी बी दरवाजाने येताना असं वाकून यायचं, असं शिरून वाकून यायचं दरवाजामध्ये येताना मध्ये. पण ते राजे गेले आणि राजांनी बघितलं काय बुद्धी काय विचार होते. राजे वाकले नाही, ऐकतात ना. आणि जे खरं वाकत नाही तोच राजा शोभतोय. आई महाराजांची सेवा होती. आज महाराजांनीच माझ्याकडे ही सेवा सोपवली आणि उद्या काल्याची अशी अडीच दिवसाची ही कीर्तनाची सेवा आहे, कीर्तन महोत्सव आहे. उद्या गुरु गजानन महाराजांचा प्रगट दिवस आहे. ऐकतात का? गजानन महाराजांचा शुद्ध पंचमी, त्या पंचमीच्या दिवशी महाराजांनी समाधी घेतली शेगावला. ऐकतात ना? महाराजांचं असं वैभव आहे. महाराज स्वतःने अंगावर कधी चांगला कपडा घातला नाही, पण महाराजांनी दुसऱ्यांना असं दिलं जन्मभर संपत नाही. याला साधू म्हणतात, याला संत म्हणतात. जे का रंजले आणि त्याशी म्हणे जो तोची साधू. ऐकानी तंतोतंत लक्षणं त्यांच्याकडे. तुम्ही महाराजांचे बघा फोटो बघा, तुम्ही महाराजांची मूर्त्या बघा कसे अंगावर फक्त एक उपर्ण शेला, ऐकानी पुन्हा लंगठी, दुसरं काहीच नाही. ऐका जरा, महाराजांचं जे संस्थान आहे त्या संस्थांमध्ये अशी परंपरा आहे, ऋषी पंचमीला जेवढे बी भजनी जेवढे बी माळकरी गेले त्यांनी जर सांगितलं आम्हाला पखवाज नाही, टाळ नाही, विणा नाही, ते संस्थान महाराजांच्या कृपा आशीर्वादाने त्यांना सर्व साहित्य देतात प्रेमाने, असंच मोफत होते. तेव्हा त्यांना पत्रवाळी, मी चरित्र ऐकलं असेल आणखीन ऐका, असे पत्रवाळीवरचे कण असे वेचून खायचे. पण आता त्यांच्या कृपा आशीर्वादाने बघा कुठेही जा तुम्ही, त्यांची जिथं जिथं संस्थान आहेत तिथं लोकांना पंचपक्वान्नाचं मुक्त भोजन राहतं, मुक्त भोजन राहतं. काय कार्य आहे महाराजांचं ऐका जरा. महाराज चिलीम ओढताना दिसायचे. ऐका, संतांचं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.